चला तर आज कामानिमित्त दिल्ली एअरपोर्टला जावे लागत होते. रूमवरून ई रिक्षा पकडली आणि निघालो बस स्टॉपला. एअरपोर्टसाठी डायरेक्ट बस अवेलेबल होती, तर बसची वाट बघितली आणि निघालो बसमध्ये. मला जायचं होतं Indira Gandhi international airport terminal one. Terminal वनच्या मेट्रो स्टेशनला बसने आपल्याला सोडलेलं आहे. हे आहे रिनोव्हेशन केलेले टर्मिनल वन. दिल्लीत अजूनही आपल्याला पाच ते दहा रुपयामध्ये तीन ते चार किलोमीटर नेणारी बसेस अवेलेबल आहेत. मग काय, मी पोहोचलो टर्मिनल वनवरती. टर्मिनल वनवरती आमचे ऑफिस आहे. मी गेलो ऑफिसमध्ये आणि चालू केले माझे काम. दोन ते तीन तासात आम्ही काम संपवलं आणि मग गाडी बोलवली रॅम्पवर जाण्यासाठी. गेटच्या बाहेर निघाल्यावर पाच मिनिटातच गाडी आली आणि मग गेलो आम्ही बंबार्डियर फ्लाईट चेक करण्यासाठी. विमानाचे इंजिन ज्याचे फॅन बाहेर असतात त्याला बोलतात टर्बो फॅन इंजिन बंबार्डियर. आणि दुसरे एअरक्राफ्ट टाईप असते बोईंग किंवा एअरबस. समोरच आपण बघू शकतो स्पाइसजेटचे Boeing seven three seven aircraft. काही टेक्निकल कारणामुळे हे विमान एक रात्रभर दिल्ली एअरपोर्टवर थांबवून ठेवलेले होते. आपण बघू शकतो बटनांनी भरलेली ही कॅबिन, हिला कॉकपिट बोलतात. पायलट इथेच बसतात आणि साईडला हे आयपॅड लावलेले असतात. तर आपण बघू शकतो विमानाच्या आर वन डोअरमधून बाहेरचे दृश्य. प्रत्येक विमानाला लँडिंग नंतर एक बे नंबर दिला जातो. ठराविक बे नंबरवर फ्लाईट जाते. आणि मग काय, काम झाल्यानंतर आलो थोडं फ्रेश होण्यासाठी. आता तुम्हाला सांगतो फ्लाईट लँड झाल्यानंतरची प्रोसेस. फ्लाईट लँड झाल्यानंतर रनवेपासून दूर असलेल्या पार्किंग बेला ती येते. परत फ्लाईट टेकऑफ करण्यासाठी तिच्याकडे वीस ते पंचवीस मिनिट असतात. फ्लाईट आता बे नंबर वन वन टूला आलेली आहे. आपण बघू शकतो की एअर मार्शलर फ्लाईटला सांगतोय की तुम्ही प्रॉपर बेवर आले आहात. त्यानंतर हा एरोब्रिज फ्लाईटच्या डोअरला कनेक्ट होतो. तसे बघायला गेले तर एरोब्रिजवरूनच पॅसेंजर जातात, पण ज्या ठिकाणी एरोब्रिज अवेलेबल नाही तिथे बसेस पॅसेंजरला घेऊन जातात. बसेस पॅसेंजरला अरायवल गेटपर्यंत नेऊन सोडतात. तुम्ही बघू शकता डाव्या बाजूला जो मोठा कंटेनर आहे तो विमानात फूड प्रोव्हाइड करतो. पॅसेंजरच्या बॅग विमानातून खाली वाहून या ट्रॉली बॅगने एअरपोर्ट अरायवलमध्ये जातात. फ्लाईट कोणत्या एअरपोर्टवरून आलेली आहे त्यानुसार बॅगेज बेल्ट असतात. एअरपोर्ट स्टाफ बॅग्स बेल्टवर ठेवतात आणि पॅसेंजरला त्याच बॅग अरायवलमध्ये भेटून जातात. फ्लाईटमधून उतरतानाच तुम्हाला बेल्ट नंबर भेटून जातो. ही बघू शकतो आपण फ्लाईट टेकऑफसाठी रेडी आहे, जी की आता जाणार रनवेवरती. चला तर आजचं आपलं काम झालेलं आहे. गाडी बोलवली, स्पाइसजेटची गाडी आली आणि आपण जात आहोत रॅम्पच्या बाहेर टर्मिनलवर. रॅम्प म्हणजे असा एरिया जिथे एअरक्राफ्ट लँड होऊन पार्किंगला येते आणि टर्मिनल म्हणजे जिथे पॅसेंजर येऊन थांबतात. चला तर मग आजचं काम झालेलं आहे. जाताना परत लक्षात आलं की फोटो काढण्यात वेळ घालवण्यापेक्षा लवकर जाऊया, कारण सकाळी भेटलेले ट्रॅफिक मी अजूनही विसरलेलो नाही. ही तुम्ही बघू शकता दिल्लीची ट्रॅफिक. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. आपण बघू शकतो टर्मिनल वनची लाईटिंग. एअरपोर्टवरून निघालो आणि गेलो बस स्टॉपला, जे की जवळच आहे. आली माझी बस आणि मी निघालो बसनी माझ्या रूमसाठी. बसमध्ये बिलकुलही गर्दी नव्हती, त्यामुळे आपल्याला आरामात सीट भेटले आणि आपण निघालो परतीच्या प्रवासासाठी. असा होता एअरपोर्ट प्रवास. Thank you.